नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं तुमचं मनापासून सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज बनवणार आहे आपण हिरव्या वाटाण्याची डोसे. तर बघू शकताय मी इथं एक वाटी रवा घेतलेला आहे. तर ही जाडसर रवा आहे, तर आपल्याला ही मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. चला आता मी बारीक करून घेत आहे ह्याला. चला तर आता इथं मी जाडसर रवा घेतला होता, ते आता मी बारीक करून घेतलेला आहे. तुमच्याकडं बारीक जर रवा असाल तर तुम्ही तसं पण घालू शकताय. चला तर आता मी मोठं बाउल घेत आहे, भांडं मोठं घेत आहे मिक्सरचं. तर इथं मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण छोट्या भांड्यात जी रवा दळून घेतला होता बारीक करून, ते आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घे. बघू शकताय मी इथं रवा घेतलेला आहे. तर आठ ते सात हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत, आता तुम्ही पण घेऊ शकताय. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही बनवू शकताय डोसे. तर मी एक वाटी हिरवा वाटाणा घेतलेला आहे स्वच्छ धुवून शाने. एक चमच जिरे पण घेतलेले इथं. चला तर आता इथं मी अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे, कढीपानं पण घेतलेले इथं कढीपत्त्याचे. तर एक मूठ भरून आपल्याला कोथिंबीर पण घ्यायची आहे. कोथिंबीर घेतली की एक चमच मीठ पण टाकून घ्यायचे त्यावरती. बघू शकताय मी मीठ आणि ते टाकून घेतलेलं आहे. चला तर आपल्याला हे मिक्सरला दळून घ्यायचे. चला तर आता मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यातले आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचे आणि दळून घ्यायचे ते सारण. मी पाणी टाकून घेत आहे अर्धे. चला तर आता जी बेटर दळाय घेतलं होतं ते बघा कसं दळून घेतलंय मी. ह्याच टाईपने आपल्याला दळून घ्यायचंय. चला तर आता मी एका भांड्यामध्ये काढून पण घेत आहे. तर ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घेऊन हे साळून घ्यायचंय. तर मी थोडंसं पाणी पण घेत आहे हे साळायला, लय पाणी नाही टाकायचं आपल्याला. बघू शकताय.
एकदम मस्त बेटर तयार झालेलं आहे. चला तर आता आपण गॅस कवळूया. चला तर त्यामध्ये आपल्याला त्या बेटरमध्ये आपल्याला थोडासा खायचा सोडा पण ॲड करायचा आहे. तर मी थोडासा सोडा पण टाकून घेत आहे, का तर डोसे आपले एकदम जाळीदार होतील आणि फुगले जातील, म्हणून आपल्याला खायचा सोडा पण ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं मी शेगडी चालू केलेली आहे आणि तवा तापाय ठेवलेला आहे. तर बघू शकताय बटर पण मिक्स करून घेतलेलं आहे. कोथिंबीरची काडी एक. चला तर आता तव्याला तेल फिरवून घेत आहे एकदा. तव्याला आता तेल पण फिरवून घेत आहे मी थोडंसं. बघू शकताय गरम झालेला आहे तवा. तर जे आपल्याला बेटर घ्यायचं होतं ते बेटर आपण ह्याच्यावर पसरून घेत आहे. एक ते दोन मिनटं झाकण पण ठेवून घ्यायचंय. मी झाकण पण ठेवून घेतलंय.
बेटर दळून घेताना काळजी घ्यायची तर पूर्णपणे बारीक आलं पाहिजे. मी एकदम बारीक दळून घेतलेले आहे. चला तर बघूया आपण आता झालेले दोन ते तीन मिनिट. एकदम मस्त मतानच पलटी होले, म्हणजे कढया चौकून सुटल्या गेल्या आता. बघू शकताय आता गॅस मी फुल करत आहे. असा डोसा ह्या प्रकारचा तयार आहे आपला. तरी खालच्या साईडने पण आपल्याला परतून घ्यायचंय म्हणून मी कडेनं थोडं थोडं तेल लावत आहे. भाजून घ्यायचं आपल्याला दुसऱ्या पण साईडने. तर थोडं थोडं तेल मी सोडलेलं आहे कडेने. आणि गॅसची फ्लेम फुल करून आपल्याला हे डोसा भाजून घ्यायचा आहे. तर परत एकदा आपल्याला गॅसची फ्लेम फुल करून झाकण दोन ते तीन मिनिटं ठेवून भाजून घ्यायचे दुसऱ्या अंगाने पण. चला तर तीन मिनिटं पण झालेले आहेत. आता बघूया आपण आपला डोसा भाजला गेलाय का. हो, एकदम मस्त भाजला गेलाय. चला तर आता आता मी एका चमच्याने न घेता डिशमध्ये काढून घेतलंय. तर गॅस कमी करायचा असतं करायचा आहे आपल्याला. बघू शकताय आता परत एकदा आपल्याला ह्याच्यावरती झाकण मांडून घ्यायचंय दोन ते तीन मिनिटं. तो पण तसाच भाजून घ्यायचा आहे. चला तर आता झाले तीन मिनिटं, आता मी झाकण काढून घेत आहे. बघू शकता ह्याच्या पण कडा किती भारी सुटल्या आता. हलक्या हाताने जरी पलटीला तरी बी पलटला जातोय. आता गॅसची फ्लेम फुल करायची आहे आपल्याला.
आता आपल्याला झाकण नाही ठेवायचं. चला तर इथं थोडंसं आपलं बेटर राहिलेलं आहे, त्यामध्ये आपण दोन ते तीन चमच म्हणजे अडीच चमच मी तीळ घेतलेले इथं ह्याच्यात मिक्स करायला. ह्याचे पण दोन डोसं करूया. मिक्स करून घ्यायचं आधी. चला आपला डोसा तयार आहे. बघू शकता ह्या पण अंगी कसा मस्त शेकला गेलाय. तर आता थोडंसं आपल्याला परत तेल लावून घ्यायचंय, थोडंसं तव्यावरती तेल फिरवून घ्यायचंय आणि गॅसची फ्लेम बारीक करायची. तर आता ह्यामध्ये आपण तेल घालून घेतलेले इथं. तीळ असले म्हणजे खायला खूप छान लागतात, डोसा पण व्यवस्थित दिसतो. चला तर आता ह्याच्यावर पण आपल्याला दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून घ्यायचंय. चला आता तीन मिनिटं झालेत ह्याला पण. आता आपण परत एकदा झाकण काढून घेऊया. बघा ही पण किती एकदम मस्त हलक्या हाताने पलटायला लागेल, गरम झालंय. तर चला आता पलटी मारून घेतली, ह्याला आपण तीळ घातलेले इथं. कोणाकोणाला आवडतं डोसा नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्णपणे व्हिडिओ बघा. चला धन्यवाद. सॉरी धन्यवाद बोलली मी तुम्हाला. डोसे थाळी पण दाखवायची ना कसे आले ते डोसे म्हणून. चला हे पण आता खूप मस्तपैकी भाजला गेलाय तिळाचा डोसा. चला आता ह्याला मी साईडला काढून घेत आहे.
चला तर मंडळी, बघू शकताय तुम्ही ही डोसा असा मऊसूत एकदम लुसलुशीत जसून तशी घडी निघते बघा. ह्या टाईपचा जो डोसे बनवायचे वाटाण्याचे. आणि तुम्ही तर बघ पाहिलेलंच आहे मी काय काय साहित्य घातलेलं आहे. तर नक्की सांगा डोसे कसे कोणाकोणाला आवडतात आणि तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी माझी म्हणून. बघू शकताय दह्यासोबत खायला एकदम छान आणि मस्त. चला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा विसरू नका.